यांच्या शुभ हस्ते आपण सुद्धा आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. पार्थ बदक कुठं असेल आपण स्टेज पाशी यायचंय, आपला फोन लागत नाही. पड्याल तिकडं तास क्रमांक चार वरती गाडी मैदानात दाखल झाली. कुमारी सिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे, अजित शेठ जगदाळे मोरगाव यांचा या ठिकाणी पाठीमागं भोळा शंकर निघाला आणि तिथूला एस के ग्रुप चिखले, सरपंच गणेश शेठ पवार टाकावाडी शांतविलास निरगुडी यांचा तेजा मैदानात आला. पुढचा सन्मान केला जातोय आदरणीय अमोलजी माने यांचा सन्मान केला जातोय बापूसेठ कांबळे यांच्या शुभ हस्ते. आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. हा हलगीवाली. त्यानंतर पुढचा सन्मान केला जातोय आदरणीय संतोषजी केळकर साहेब यांचा सन्मान केला जातोय आदरणीय अण्णा बांदल यांच्या शुभ हस्ते. आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.